गोपाळपूर jilhaparishad गटामध्ये दुर्गाताई गोपाळ अंकुशराव यांच्या मतदारसंघात भाजपच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर जिल्हा परिषद मतदारसंघात सुरू असलेल्या भाजपाच्या प्रचारादरम्यान जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून कार्यकर्त्याचे मन अक्षरशः भारावून गेले आहे. गावोगावी सुरू असलेला प्रचार शिस्तबद्ध आणि अविस्मरणीय ठरत असून प्रत्येक गावात पाऊल टाकताच रोमांच उभे राहणारे दृश्य अनुभवायला मिळत आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात प्रवेश करताच कुठे ढोल ताशाच्या वाद्यात, ताशांच्या निनादात, जल्लोषी वातावरणात जिल्हा परिषदेच्या उमेदवार दुर्गाताई गोपाळ अंकुशराव, पंचायत समितीचे उमेदवार रंजना अण्णासो शिंदे यांचे स्वागत होत आहे. पारंपरिक पद्धतीने उत्साहात आणि आपुलकीने मतदार उमेदवारांचे स्वागत करत असल्याने प्रचाराला लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. प्रचारादरम्यान जिल्हा परिषद उमेदवार दुर्गाताई गोपाळ अंकुशराव यांचे घरोघरी औक्षण करून स्वागत केले जात असून महिलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच घटकांचा भाजपाकडे कल स्पष्टपणे दिसून येत आहे. मतदारांचा ओघ भाजपाच्या विकासाच्या प्रवाहात सातत्याने वाहत असल्याचे चित्र संपूर्ण मतदारसंघात पाहायला मिळत आहे. मतदार उमेदवारांना प्रेमाने आलिंगन देत असून त्यांच्या या आभाळमायेने आणि भक्कम पाठिंब्याने कार्यकर्त्यांचे मन कृतज्ञतेने भरून येत आहे. अनेक ठिकाणी नागरिक स्वयं स्वयंस्फूर्तीने प्रचारात सहभागी होत असल्याने प्रचाराला एक नवे बळ मिळाले आहे.
मला माहिती आहे तुम्ही माझ्या पाठीशी आहात आणि सगळेजण उत्सुक आहात. प्रत्येकाला वाटतं की मी प्रत्येकाच्या घरोघरी जावं, त्यांना मतदानासाठी आवाहन करावं, पण आता वेळ खूप थोडा आहे, प्रत्येकाला पर्सनली भेटणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळं हे असं ग्रुपमध्ये आपण येऊन भेटलेलं ते बरं पडते. आणि ज्या काही तुमच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत त्या मला जाणवतात. माझ्यावर खूप जबाबदारी येणार आहे आणि ही जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करीन आणि तुमच्या तुम्ही केलेल्या मतदानाचं मी परतफेड करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.